नमस्कार, तर आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
आणि चला तर आता आपल्याला गुढी उभारायची आहे आणि गुढी उभारण्यासाठी आपल्याला रांगोळी काढायची आहे.
चला.
तर हे पहा, आता आपण म्हणजे गुढीसाठी रांगोळी काढून घेणार आहे साईड साईडला आणि मस्तपैकी आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे.
चला तर आपण आता गुढीसाठी एवढं साहित्य घेतलेलं आहे. तर आपण हार पण बनवून घेतलेला आहे मस्तपैकी आणि आपण इथं गाठी घेतलेली आहे आणि आपल्याला गुढीसाठी लागणार आहे. तर हा लिंबाचा डगळा आहे, तर आपल्याला याच्यासाठी हे करायचं आहे. आणि जेव्हा आपण गुढी काढू का तेव्हा आपण ह्या लिंबाच्या हे चिगोरे का याचा मस्तपैकी गुळ घालून ते म्हणजे याच्या दिवशी रात राहतं तर ते करायचं राहतं आपल्याला. तर आपण
आणि लहान लेकरांनी जर गाठी खाल्ली ना तर मग ऊन पण नाही लागत, म्हणजे गाठी चांगली राहते गुढीपाडव्याची खायला.
तर बघ, त्याला.
तर आता आपण गुढी उभारण्यासाठी तांब्या घेतलेला आहे आणि आपल्याला कुंकाचं हे अशा म्हणजे पाच हे करून घ्यायचंय तांब्याला. तर आता म्हणजे आपल्या गुढी उभारण्यासाठी कोणी साडी पण घेतं, कोणी ब्लाऊज पीस घेतं. तर आपण मस्तपैकी लाल कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि ह्यो ब्लाऊज पीस आहे ना एकदम कोरा आहे, म्हणजे आपल्याला कोराच लागतो. तर हे असं म्हणजे आपल्याला बांधून घ्यायचं आहे. आणि आपण लिंबाचे डगळे बी घेतलेले आहे त्याच्यामध्ये आणि आपल्याला एक गाठी घ्यायची आहे. आणि आपण ह्यो गुढीपाडव्यासाठी ना हार केला होता गुढी लावासाठी आणि ह्यो हार बी आपण त्याला बांधलेला आहे.
आणि गुढी याच्यामध्ये ही गाठी आपण अटकून देणार आहे.
आणि याला आहे ना एकदम पॅक मध्ये आपल्याला बांधून घ्यायचंय, कारण की हे सुटलं नाही पाहिजे, कारण की दिवस मावळल्याच्या टायमाला ही गुढी काढावं लागते ना. तर आपण हे पहा आता गुढीला सगळं म्हणजे लावलेलं आहे मस्तपैकी आणि किती भारी दिसू राहिली. तर आपल्याला हे तांब्यावरून असं लावायचं आहे आणि गुढीवरती उभरायची आहे. तर आता हे पहा आपलं म्हणजे मस्तपैकी गुढी उभरायचं चालू. चला तर आता आपण गुढी पण उभारलेली आहे वरती पहा. आणि
किती मस्त अशी गुढी आपली दिसू राहिली आणि आपल्याला आता गुढीची पूजा करून घ्यायची आहे.
तर आपल्याला म्हणजे थोडंसं पाणी टाकून आणि मग नंतर हळदी कुंकू लावायचंय.
तर आपल्याला लगेच आता नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे पुरीचा. चल बापू, दुसरं तू बाप्पा करीत चल.
तर आपल्याला इथं नैवेद्य दाखवायचं. आपण सांदुरीच्या पुरी केल्या त्या काल आणि त्याचंच नैवेद्य लावतो गुढीपाडव्याला. कोणी पुरणपोळीचं करते.
चल शंभर पाय पडायला ना, चला पटकन.